शिवसेनेच्या वतीनं जम्मू काश्मीरमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून डबल केसरी आणि शिवसेना नेते चंद्रहार पाटलांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम उद्या पार पडेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उद्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. ते स्वतः रक्तदान करणार आहेत. त्यांच्यासोबत सांगली जिल्ह्यातील तब्बल एक हजार दोनशे पैलवान रक्तदान करणार आहे. आपल्या सैनिकांसाठी जे रक्त सांडतात अशा सैनिकांसाठी उद्या महारक्तदान शिबिराचा हे आयोजन करण्यात आलं असल्याची भावना चंद्रहार पाटील यांनी लोकशाही मराठीसोबत बोलताना व्यक्त केली आहे आणि त्यांच्यासोबतच संवाद साधला आमचे प्रतिनिधी उमेश करंजकर यांनी. पाहूयात.
शिवसेनेकडून आगळा वेगळा उपक्रम राबवला जातोय. जम्मू आणि काश्मीरमध्ये रक्तदान शिबिर भरवलं जातं आणि सांगलीमधील बाराशे तरुण जे आहेत ते येऊन इथं रक्तदान करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं उपक्रम राबवला जात असला तरी चंद्रहार पाटील यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. डबल केसरी चंद्रहार पाटील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, एक वेगळा उपक्रम आपल्याला पाहायला मिळतो, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक असे उपक्रम एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राबवताना आपल्याला पाहायला मिळतात, मात्र आज थेट आपल्याला जम्मू काश्मीरमध्ये रक्तदान शिबिर कुठून नेमकी संकल्पना आली?
ही संकल्पना खरोखर आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांचं देशप्रेम वेळोवेळी आम्हाला अनुभवायला मिळतं. पहलगामचा हल्ला असेल, परवा कारगिल युद्धाला पंचवीस विजयाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर इथं आल्यानंतर साहेबांनी जे मॅरेथॉनच्या स्पर्धेसाठी उपस्थिती, आदिल शाह नावाचा युवक जो मृत्युमुखी पडला पहिला पहलगामच्या हल्ल्यामध्ये, त्याला घर बांधून देणे आणि त्याला आर्थिक मदत करणे, खरोखर हे शिंदे साहेबांचे देशप्रेमाने बघून आमच्या शिवसैनिकांच्या मनामध्ये आलं की शिवसेना पक्षाचा आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एखादा मोठा असा उपक्रम करू की जो आपण आज ज्यांच्यामुळे घरात सुरक्षित झोपत झोपतोय, ज्यांच्यामुळे संपूर्ण भारत देश आज खरोखर सुखा सुरक्षित आहे, सुखानं वावरतोय सगळीकडं, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आज खरोखर शिंदे साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही संकल्पना राबवली. सांगली जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीनं जवळजवळ एक हजार युवकांची मी नोंदणी करण्यासाठी घेतल्यानंतर हा उपक्रम मी ज्यावेळेस जाहीर केला की अशा अशा पद्धतीनं आपण आर्मी कमांड हॉस्पिटलला रक्तदान करायचे, नऊ हजार तीनशे युवकांनी तिथं नोंदणी केली माझ्याजवळ आणि त्यावेळेस नोंदणी बंद केली मी, कारण ही संख्या मला माहिती अनेक होणार आहे, त्यातली अनेक लोक नाराज होणार आहेत, म्हणून त्यातली आम्ही एक हजार करत करत बाराशे झाली आणि खरोखर जी नाराज झालेली होती ते जवळ शंभर दीडशे जण फ्लाईटनं तिथं हात दाखल झालेले आहे जम्मूमध्ये. आम्ही उदयजी सामंत साहेबांना रक्तवीर ही पदवी दिलेली आहे. जो इथून पुढं सेनेसाठी रक्तदान करेल, आर्मीसाठी आपल्या रक्तदान करेल, त्याला रक्तदाता न म्हणता रक्तवीर ही पदवी दिलेली आहे. आमचे सर्व रक्तवीर उद्या एकत्र जमणार आहेत. शिंदे साहेब स्वतः त्यांची पाठ थोपटून त्यांना शाबासकी देणार आहेत. खरोखर हे आमच्यासाठी खूप अभिमानाची मोठी गोष्ट आहे.
उद्या आणि आज असा एक मोठा उपक्रम जो आहे तो रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शिवसेनेकडून घेतला जात आहे आणि मोठा प्रतिसाद त्याला आपल्याला इथे असलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन विनोद सोबत उमेश करंजकर, लोकशाही मराठी, श्रीनगर.
आज मला मनापासून आनंद या गोष्टीचा आहे की शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मित्र चंद्रहार पाटील यांच्या पुढाकारानं एक सिंदूर महारक्तदान यात्रा ही जम्मूमध्ये आलेली आहे आणि त्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन प्रातिनिधिक माझ्या हस्ते आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेबांच्या हस्ते झालेलं आहे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.